मित्रांनो, फार्मर I D card म्हणजेच किसान कार्ड याचे रजिस्ट्रेशन कसं करायचं याची एक पूर्ण माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर दिली होती. व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आता रजिस्ट्रेशन प्रोसेस खूप फास्ट होत आहे, परंतु त्याच्यामध्ये एक एरर येत आहे, तो भरपूर शेतकऱ्यांना येत आहे. तो एरर का येत आहे त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांचं रजिस्ट्रेशन मागील दहा ते पंधरा दिवसामध्ये झालेलं आहे त्यांचं पुढील प्रोसेस काय, त्यांचं अप्रुव्हल कधी मिळणार आणि ज्यांचं अप्रुव्हल झालं आहे त्यांचं कार्ड कसं download करायचं आणि ते सगळं ट्रॅक कसं करायचं, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर जसं आपण बघतोय रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये एक एरर सगळ्यांना खूप त्रास देत आहे. सर्वांना तो एरर येत नाही आहे, परंतु काही शेतकऱ्यांना तो नक्कीच एरर येतोय, ज्याच्यामध्ये आधार नंबर टाकल्यानंतर त्या बटन दाबले की आपण ओ टी पी यायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी एक मेसेज येतो की तुमचं रजिस्ट्रेशन आधीच अर्धवट झालेलं आहे प्रोसेस, ती प्रोसेस तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्यामुळे कंटिन्यू एडिटिंग या ग्रीन बटनावर तुम्हाला क्लिक करणं कंपल्सरी आहे. त्याच्या शेजारी रिसेट न्यू एंट्री म्हणून एक ऑप्शन आहे, त्याला जर तुम्ही क्लिक केलं तर त्या शेतकऱ्याचा आधार नंबर सिस्टममध्ये निघून जाईल, नवीन एंट्री तुम्ही करू शकता. परंतु तुम्ही कंटिन्यू एडिटिंग हा ऑप्शन जर घेतला तर त्या शेतकऱ्याची पूर्ण माहिती खाली लगेच ओपन होईल विदाउट ओ टी पी. म्हणजे त्या शेतकऱ्यांना आधी कधीतरी ओ टी पीने ते लॉग इन केलं असणार आहे. जेव्हा सी एस सीकडे ही प्रोसेस आली होती त्याच्या आधी इंडिव्हिज्युअल देखील रजिस्ट्रेशन करण्याचा एक पर्याय होता, त्याच्या माध्यमातून भरपूर लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु त्यावेळेस एररमुळे ते रजिस्ट्रेशन सक्सेसफुली सेव्ह होत नव्हतं. त्यामुळे सेव्ह ॲट ड्राफ्ट असं देखील ऑप्शन होता. तसं ड्राफ्टमध्ये ज्यांनी कोणी सेव्ह करून ठेवलं असेल त्यांना हा एरर आता येत आहे. हा एरर कसा काढायचा अजून देखील याच्यावर प्रॉपर सोल्युशन नाही आहे, परंतु सरकारी यंत्रणा याच्यावर नक्कीच काम करत आहे, त्याच्यावर ते ॲक्शन घेत आहेत की जेणेकरून तो एरर निघून जावा. जसं तुम्ही एखाद्या शेतकऱ्याचं नवीन रजिस्ट्रेशन चालू केलं, त्यामध्ये रजिस्ट्रेशन करताना स्टेप बाय स्टेप सर्व माहिती ओपन होत होती, ज्याच्यामध्ये तो अर्धवट जरी ॲड्रेस असेल तरी तो ॲड्रेस पूर्ण करण्यासाठी एक ऑप्शन दिला होता, ज्याला क्लिक करून तुम्ही ॲड्रेस मॅन्युअली भरू शकत होता. परंतु हा जर एरर आला याच्यामध्ये तो ऑप्शन येत नाही, त्याच्यामुळे त्याचा जो जुना डेटा अर्धवट असेल, जर तो डेटा प्रॉपर असेल तर ठीक आहे, पुढे प्रोसेस होईल, परंतु ॲड्रेसमध्ये अर्धवट जर ॲड्रेस आधी भरलेला असेल तर ही प्रोसेस पुढे जात नाही आहे, त्यामुळे यांचा फॉर्म भरला जात नाही आहे. याच्यावर काय सोल्युशन निघेल लवकरच कळेल आपल्याला. आणि त्या विभागातर्फे असं सांगण्यात आलं आहे, हा एरर ज्यांना कोणाला येत आहे त्यांनी त्यांची पूर्ण माहिती जवळील त्यांच्या तलाठी कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालय यांच्याकडे जमा करायची आहे, त्याच्यावर ते ॲक्शन घेण्यात येणार आहे. आता हे झाले हा एररची, हा एरर लवकरच निघून जाईल. आता आपण बघूयात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचं स्टेटस काय असणार आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांनी स्टेटस चेक करण्यासाठी कुठल्याही सी एस सेंटरला जायची गरज नाही आहे.
सेम वेबसाईट आहे ॲग्रिस्टॅकची, एम एच एफ आर म्हणून. या वेबसाईटला तुम्ही जर गेलं तर लॉग इन करायची गरज नाही आहे. लॉग इन न करता वरती एक ऑप्शन आहे चेक ॲप्लिकेशन स्टेटस, याला क्लिक केलं तर तुम्हाला दोन ऑप्शन येतील. एक ॲप्लिकेशन नंबर जो तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक मिळाला होता तो नंबर, किंवा शेजारी दुसरा ऑप्शन आहे आधार नंबर. दोन्ही ऑप्शन तुम्ही सर्च करू शकता. ॲप्लिकेशन नंबर पूर्ण एवढा मोठा टायपिंग करण्यापेक्षा फक्त आधार नंबर जरी टाकला, स्टेटस चेक केलं तरी तुम्हाला ते स्टेटस दाखवणार आहे, पेंडिंग आहे किंवा अप्रूव्ह आहे. जर पेंडिंग असेल तर वाट बघावं लागेल आणि अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला लेफ्ट साईडला एक त्याचा फार्मर I D मिळणार आहे सरकारच्या सेंट्रलाइज सिस्टीममध्ये. फार्मर I D तो नोट करून घ्या, तो सगळ्यांचा युनिक असणार आहे. सध्या तरी फक्त फार्मर I डीच मिळतो आहे, त्यामुळे कार्ड अजून download होत नाही आहे. कार्ड डाउनलोडचं ऑप्शन लवकरच येईल. ज्यांचं ज्यांचं कार्ड आतापर्यंत अप्रूव्ह झालं आहे त्या सर्वांना हा नंबर मिळाला आहे. सेम त्यांना एस एम एसच्या माध्यमातून देखील हा असा एस एम एस आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हा या प्रकारचा एस एम एस आला आहे ज्याच्यामध्ये congratulation your farmer I D generated म्हणून जो काही तुमचा नंबर असेल तो दिला असेल आणि खाली त्याची वेबसाईट दिली असेल, याच्यामधून तुम्ही ट्रॅक करू शकता. सध्या ती वेबसाईट चालत नाही आहे, कुणी ओपन केली तर सध्या ओपन होत नाही आहे. म्हणजेच one by one step by step he process पुढे जात आहे. नवीन नवीन अपडेट दरवेळेस येत आहे. साहजिक आहे, ही नवीन योजना असल्यामुळे लहान सहान त्रुटी असतात त्याच्यामध्ये, लहान सहान टेक्निकल पॉईंट असतात, ते हळूहळू अपडेट होतच असतात. त्यामुळे सध्या तरी फार्मर I D जनरेशनचं काम जोरात सुरू आहे. फार्मर I D तयार होत आहेत, ज्याचं युनिक नंबर मिळत आहे, ते आता सध्या download होत नाही आहे. डाउनलोडचा हे ऑप्शन लवकरच ओपन होईल, त्याची देखील माहिती आपल्या चॅनलवर दिलीच जाईल. त्यामुळे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करू शकता काय वाटलं ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.